आजच्या या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती नवनिर्वाचित आपले पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब, या सत्काराला उपस्थित असलेले आदरणीय आमदार प्रदीपजी जयस्वाल साहेब, माजी आमदार कैलास पाटील, महापौर विकासजी जैन, नंदकुमारजी घोडोले, या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या विजय आदरणीय विजयाताई शिरसाट, हर्षदाताई शिरसाट, आज या कार्यक्रमाचे ज्यांनी आयोजन केले असे राजेंद्र भाऊ जंजाळ आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच बंधू आणि भगिनींनो, आज साहेबांना फक्त आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरातूनच नाही तर आमच्या कन्नड सोयगाव तालुक्याच्या वतीने मी साहेबांचं या ठिकाणी खूप खूप असं अभिनंदन करते आणि साहेबांना या ठिकाणी सांगू इच्छिते की साहेब आज सत्काराला फक्त आणि आलेली नसून या ठिकाणी कन्नड सोयगाव तालुक्यातली लोकं आलेली आहेत, या ठिकाणी पैठणची लोकं आलेली आहेत, या ठिकाणी वैजापूरची लोकं आलेली आहेत, या ठिकाणी खुलताबाद गंगापूरची लोकं आलेली आहेत आणि या ठिकाणी सिल्लोडची सुद्धा लोकं आपल्या सत्कारासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. कारण सगळ्यांच्या मनामध्ये जे होतं तेच आदरणीय आपले उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी ओळखलं आणि या ठिकाणी आपल्याला पालकमंत्री केलं. कारण आपण बघतात की जेव्हा हा चाळीस जणांनी उठाव केला त्याच्या अगोदरचे जर पालकमंत्री आपण सगळ्यांनी बघितलं तर आपल्याला मुंबईचे पालकमंत्री किंवा तिकड त्या साईडचेच पालकमंत्री मिळायचे, परंतु मागच्या अडीच वर्षामध्ये आणि आता आता जेव्हा ह्या उठावाच्या नंतर आपल्याला पहिल्यांदा आपल्या छत्रपती संभाजीनगरला हे स्थानिकचे पालकमंत्री या ठिकाणी मिळायला लागले. आणि मागच्या वेळेला आदरणीय भुमरे साहेब पालकमंत्री झाले तेव्हा अनेक विकास कामं आपल्या शहरात असो की आमच्या ग्रामीण भागात असो ही पालकमंत्र्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सगळ्यांना मिळाली. आणि आता साहेबांना तरी फक्त अडीच वर्ष मिळाले होते आणि आता आदरणीय शिरसाट साहेबांना तर या ठिकाणी पूर्ण पाच वर्ष मिळणार आहे. आणि ह्या पाच वर्षामध्ये मला तरी असं वाटतं की आपल्या जिल्ह्याचा संपूर्ण कायापालट या ठिकाणी होणार आहे. म्हणून मी साहेबांना एवढीच विनंती करेल की आपण जसं शहरामध्ये मी अनेक वेळा सोशल मीडियाच्या माध्यमातून हर्षदाताई कुठे कुठे जातात, तुम्ही कुठे कुठे उद्घाटन करतात, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी पाहत असते आणि मी विचार करते आणि तेव्हा आमदार नव्हते पण स्वप्न बघत होते की असे कामं मी माझ्या तालुक्यामध्ये कसे आणू शकेल आणि असा विकास मी माझ्या तालुक्यामध्ये कसा करू शकेल. तर आता ते स्वप्न निश्चित साहेबांच्या माध्यमातून माझं पूर्ण होणार आहे. कारण परवा साहेब आणि मी वैजापूरला सोबत होतो आणि मी साहेबांना फक्त एकच सांगितलं की खऱ्या अर्थाने आज जसं राजेंद्र भाऊंनी सांगितलं की स्त्रीचा मान सन्मान जरा कुठे केला जातो तर आपल्या शिवसेना पक्षामध्ये केला जातो आणि निश्चित आज एक आमदार आज जर मी कोणामुळे झाले असेल तर यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादामध्ये झाले आणि त्याच्यात सगळ्यात जास्त वाटा जर कुणाचा असेल तर आदरणीय शिरसाट साहेबांचा आणि आदरणीय बोरनारे सरांचा या ठिकाणी आहे. कारण मला तिकीट मिळवून देण्यापासून तर मला निवडून आणल्यापासूनचे सगळे प्रयत्न ह्या दोघांनी निश्चित चांगल्या प्रकारे केले. मी यांनी दोघांनी तर खूप केले, परंतु जे माझ्या आजूबाजूचे जेवढे आमदार आहेत, मग तिकडचे मंगेशदादा चव्हाण असतील किंवा प्रशांतजी बम असतील, फक्त सिल्लोड सोडलं, जसं तुम्हाला त्रास झाला तसा मलाही खूप त्रास झालेला आहे, परंतु ते बोलून दाखवणं योग्य नाही, कारण आपण सगळेजण एका पक्षात आहे, परंतु मनात कुठेतरी खंत वाटती की एखादा पुरुष जर असता तर त्या पुरुषाच्या मागे लागलं असतं तर चाललं असतं, परंतु एखाद्या स्त्रीच्या मागे असं कोणी लागू नये, कारण स्त्री ही एक आपल्या संस्कृतीचं प्रतीक असतं आणि त्या स्त्रीला त्या ठिकाणी त्रास देऊ नये, पण तो त्रास देण्याचा प्रयत्न झाला, परंतु झाला तरी हे सगळेजण एवढ्या खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे होते, त्याच्यामुळे मला कोणीही माझ्या विजयाला त्या ठिकाणी रोखू शकलं नाही. आताच राजेंद्र भाऊ बोलता बोलता म्हणाले की बरेच जण असे साहेबांबद्दल बोलत होते की साहेब निवडून येता की नाही, साहेब मंत्री होता की नाही, साहेब परत पालकमंत्री होता की नाही, परंतु साहेब आपल्या शहरामध्ये काही चर्चा होती मला माहिती नाही, परंतु आमच्याकडे चर्चा एकच होती की मराठवाड्यातले सगळे सीट जातील पण संजयजी शिरसाट साहेब हे निवडून येतील, अशी चर्चा अख्ख्या मी फक्त आज आपल्यांच्या आपल्या सगळ्यांच्या समोर आज इथे माझे सगळे पदाधिकारी सुद्धा साहेब आपल्या सत्कारासाठी या ठिकाणी आलेले आहेत. जसं मी स्टेजवर आल्याच्या नंतर आदरणीय नंदुभाऊ घोडले यांना बघितलं आणि मला असं वाटलं की आता शहराची सगळी उबाठा जवळपास इकडे आलेली आहे, तशीच मी आपल्या माझ्या कन्नड सोयगाव तालुक्याची सुद्धा साहेब सगळा उबाठा गट हा आपल्याकडे घेतलेला आहे. त्याच्यात मग वळवळे नाना असतील, आमचे सदाशिव पाटील असतील, शिवाजी थेटे असतील आणि दापके भाऊ असतील, म्हणजे सगळेच जण जी उबाठा गटाची जी लोकं होती ती सगळी आज आपल्या सत्कारासाठी जो माझे सगळे जुने कार्यकर्ते हे सगळेच्या सगळा उबाठा गट आज या ठिकाणी सगळा मी माझ्याकडे घेतलेला आहे. आणि निश्चित भविष्यामध्ये माझ्या तालुक्यामध्ये मी कुठेही उबाठा गट शिल्लक औषधाला सुद्धा ठेवणार नाही असा शब्द मी आपल्याला आजच्या आपल्या सत्कार प्रसंगी देते. परंतु ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मी आपल्याला माझ्या परवाच्या भाषणात सुद्धा सांगितलं की मला थोडीशी जास्त लिफ्ट इतर आमदारांपेक्षा द्या, म्हणजे मला काम करायला सोपं जाईल, कारण की माझा हा कन्नड सोयगाव तालुका मागच्या गेल्या पंचवीस वर्षापासून विकासापासून वंचित राहिलेला तालुका आहे आणि माझ्या तालुक्याला एक स्त्री आमदार मिळालेली आहे, त्याच्यामुळे रोज.
लोकांना असं वाटतं की एक महिला ही काहीच करू शकत नाही, त्याच्यामुळे एक महिला ही काय करू शकते हे मला त्यांना दाखवून द्यायचं आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त आशीर्वाद आपण माझ्यावरती ठेवावे एवढीच मी आपल्याला या ठिकाणी विनंती करते आणि परत एकदा आपलं मनापासून खूप खूप अभिनंदन करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. मंगेशदादा चव्हाण असतील किंवा प्रशांतजी बम असतील, फक्त सिल्लोड सोडलं, जसं तुम्हाला त्रास झाला तसा मलाही खूप त्रास झालेला आहे, परंतु ते बोलून दाखवणं योग्य नाही, कारण आपण सगळेजण एका पक्षात आहे, परंतु मनात कुठेतरी खंत वाटती की एखादा पुरुष जर असता तर त्या पुरुषाच्या मागे लागलं असतं तर चाललं असतं, परंतु एखाद्या स्त्रीच्या मागे असं कोणी लागू नये, कारण स्त्री ही एक आपल्या संस्कृतीचं प्रतीक असतं आणि त्या स्त्रीला त्या ठिकाणी त्रास देऊ नये, पण तो त्रास देण्याचा प्रयत्न झाला, परंतु झाला तरी हे सगळेजण एवढ्या खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे होते, त्याच्यामुळे मला कोणीही माझ्या विजयाला त्या ठिकाणी रोखू शकलं नाही. आताच राजेंद्र भाऊ बोलता बोलता म्हणाले की बरेच जण असे साहेबांबद्दल बोलत होते की साहेब निवडून येता की नाही, साहेब मंत्री होता की नाही, साहेब परत पालकमंत्री होता की नाही, परंतु साहेब आपल्या शहरामध्ये काय चर्चा होती मला माहिती नाही, परंतु आमच्याकडे चर्चा एकच होती की मराठवाड्यातले सगळे सीट जातील पण संजयजी शिरसाट साहेब हे निवडून येतील, अशी चर्चा अख्ख्या मी फक्त आज आपल्यांच्या आपल्या सगळ्यांच्या समोर आज इथे माझे सगळे पदाधिकारी सुद्धा साहेब आपल्या सत्कारासाठी या ठिकाणी आलेले आहेत. जसं मी स्टेजवर आल्याच्या नंतर आदरणीय नंदुभाऊ घोडले यांना बघितलं आणि मला असं वाटलं की आता शहराची सगळी उबाठा जवळपास इकडे आलेली आहे, तशीच मी आपल्या माझ्या कन्नड सोयगाव तालुक्याची सुद्धा साहेब सगळा उबाठा गट हा आपल्याकडे घेतलेला आहे. त्याच्यात मग वळवळे नाना असतील, आमचे सदाशिव पाटील असतील, शिवाजी थेटे असतील आणि दापके भाऊ असतील, म्हणजे सगळेच जण जी उबाठा गटाची जी लोकं होती ती सगळी आज आपल्या सत्कारासाठी जो माझे सगळे जुने कार्यकर्ते हे सगळेच्या सगळा उबाठा गट आज या ठिकाणी सगळा मी माझ्याकडे घेतलेला आहे. आणि निश्चित भविष्यामध्ये माझ्या तालुक्यामध्ये मी कुठेही उबाठा गट शिल्लक औषधाला सुद्धा ठेवणार नाही असा शब्द मी आपल्याला आजच्या आपल्या सत्कार प्रसंगी देते. परंतु ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मी आपल्याला माझ्या परवाच्या भाषणात सुद्धा सांगितलं की मला थोडीशी जास्त लिफ्ट इतर आमदारांपेक्षा द्या, म्हणजे मला काम करायला सोपं जाईल, कारण की माझा हा कन्नड सोयगाव तालुका मागच्या गेल्या पंचवीस वर्षापासून विकासापासून वंचित राहिलेला तालुका आहे आणि माझ्या तालुक्याला एक स्त्री आमदार मिळालेली आहे, त्याच्यामुळे रोज लोकांना असं वाटतं की एक महिला ही काहीच करू शकत नाही, त्याच्यामुळे एक महिला ही काय करू शकते हे मला त्यांना दाखवून द्यायचं आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त आशीर्वाद आपण माझ्यावरती ठेवावे एवढीच मी आपल्याला या ठिकाणी विनंती करते आणि परत एकदा आपलं मनापासून खूप खूप अभिनंदन करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.